तर ग्रेशू स्कूलला गेलेली आहे. सगळी घरातली कामं आवरलीत, सगळी म्हणजे अगदी कपडे, आंघोळ, फरशी, त्याच्यानंतर पूर्ण स्वयंपाक सगळं झालेलं आहे. आज इडली बनवली होती. ग्रेशू नाश्त्याला पण इडली खाल्ली आणि टिफिनला पण ती इडली घेऊन गेली, कारण प्रचंड इडली लवर आहे ती. आणि आम्ही दोघांनी नाश्ता नाही केलेला आहे, कारण रात्री अचानक 9:30 वाजता आईचा कॉल आला की मी इथेच तुमच्या दोघांचा नाश्ता करते आणि नाश्ता करून येऊ नका म्हणून, नाहीतर आम्ही नाश्ता करून जातो. आणि तसं पण मी गावी जाताना इथं काही जास्त म्हणजे खातच नाही, मी गावीच जाऊन खाते, आईच्या हातचं छान लागतं म्हणून. पण ह्यावेळेला स्पेशली आईनी सांगितलं की अजिबात नाश्ता करून येऊ नका, मी बनवते, इथेच येऊन पोटभर खा असं सांगितली. मग ठीक आहे, त्याच्यासाठी आम्ही आता नाश्ता स्किप केला दोघांनी पण. हे तयार झालेत, अजून माझी तयारी करायची बाकी आहे, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि मी इडलीचा ह्याच्यासाठीच प्लॅन केला होता की गावी पण घेऊन जाता येईल म्हणून, त्यासाठीच मी काल भिजत घातलं होतं इडलीचं. आणि आमचं 2 दिवसा अगोदरच ठरलेलं की ह्यांच्या सुट्टीच्या दिवशी आम्ही गावी जाणार आहोत त्यासाठी. आणि दरवेळेला ह्यांची सुट्टी मंगळवारचं असते, पण आज बुधवार आहे आणि ह्यांनी आज सुट्टी घेतली आहे, कारण आजच्याच दिवशी आम्हाला जायचं होतं गावी. एक काम असतं ते पण काम होऊन जाईल आणि बाकीच्या गोष्टी पण, सो त्यासाठी. तर आता पटकन रेडी होते, पाऊस यायला लागलाय. आता काय जॅकेट वगैरे घालून जायचं म्हटलं वैताग येतो, मला नको वाटतं पावसात कुठे बाहेर जायचं, पण गावाला जायची एक वेगळीच मजा असते. तर आईने आता शेतात घराच्या पाठीमागे जी जागा आहे तिकडे भरपूर भाज्या लावल्या असतील, तिकडे गेल्यानंतर मी तसा व्हिडिओ कंटिन्यू करेनच, तुम्हाला दिसतीलच ते सगळं. आणि आई शेताकडे पण जाणार आहे, म्हणजे आई बोलली 10च्या आत या, आम्हाला जायचं होतं खरं तर ग्रेशू 8:10ला गेली, आम्हाला जायचं होतं 8:15 8:30पर्यंत निघायचं होतं, पण ते काही पॉसिबल झालं नाही, 8:45 आत्ताच झालेत. आता यात मला तयार व्हायला एक 15 मिनटं लागतील, त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर चला पटकन आवरते आणि आईला इडली वगैरे घेऊन जायचं आहे, ते सुद्धा पॅक करायचं मला डब्यांमध्ये, कारण आईला आणि बाबाला माझ्या हातची इडली खूप आवडते आणि त्यांचं वय झाल्यामुळे कसं जेवढ्या सॉफ्ट गोष्टी त्यांना इझिली खाता येतील त्या गोष्टी त्यांना बऱ्या वाटतात. आणि इडली स्पेशली आई मला सांगते की इडली करून घेऊन ये कधीतरी, असं सांगत असते ती. म्हटलं ठीक आहे, आता आपण डायरेक्ट घेऊन जाऊया, सरप्राईज देऊया म्हटलं. प्रचंड आवडते दोघांना पण इडली, सो त्यासाठी चला पटकन आवरते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. मागच्या वेळेला आलेला तेव्हा की सगळं आई साफ केले, आता बघा झाडच झाडं मस्त.
मुळं तुटले.
रान केव्हा काढला ह्याच्यातलं?
काढतो त्याला. जागी बघ जा.
नाही उठ, कच्चे आहेत, उगाच तोडू नकोशी. ते आंबे कच्चे जरा होते, ते अजून थोडे पिकायला पाहिजे होते.
अजून?
ते काढून ठेवल्यावर ते खराब होत होते ना, अगोदरच ठेवलं असतंस तर ते राहिले असते बरोबर.
अगं ते का ते एका बारदानात घालून गुंडाळून ठेव म्हटलं.
ठेवलं होतं का मी? झाले की खाल्लो आम्ही, छान लागत होते. हे बघ, इथे एक लावलंय झाड. हे बघ, हे तर दिसतच नाही बघ.
ते का वॉशिंग शेती कधी लावली?
हे राहू दे तिथं, आलं तर नंतर जरा मोठं झालं का नाही तिकडं पाठीमागे नेऊन लाव, जागा असला तर. काय खरं हे समजणार कसं तुम्हाला हे आहे म्हणून. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आत्ता आले गावी. महिन्यातून एक राऊंड माझा असतो गावी. आई बाबा असतात त्यांना भेटायला पण आणि एक काम असतं त्याच्यासाठी पण यावं लागतं मला. सो आता मी मागच्या वेळेला जेव्हा गावी आलेली तेव्हा मी तुम्हाला दाखवलेलं सगळं पूर्ण पाठीमागची जागा आईनं पूर्ण क्लीन केली होती. पण आता सगळीकडे भाज्या लावलेत आणि मस्त असं सीताफळाच्या झाडाला सीताफळं पण भरपूर लागलेत. मी तुम्हाला आता दाखवते. छान वाटते, पण ऊन पण भरपूर लागते. असं वाटतच नाही की सकाळी आम्ही येताना पाऊस होता आणि आता एवढं ऊन लागतं की फार डोकं गरम झालं आहे उन्हाने. तर मी तुम्हाला एक मिनिट दाखवते. हे बघ, सीताफळ लागलेत, भरपूर आहेत. आतमध्ये पण आहेत, तिकडे अजून आतल्या साईडला पण आहेत, पण मी तिकडे पुढे नाही जाणार आहे. तिकडे झाडं, इकडे काही भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. दिडगे वगैरे आमच्या साईडला बोलतात, ते सुद्धा लावलेलं आहे. लिचीचं झाड मी कुंडीमध्ये लावलं होतं, तेही घेऊन आले, तेही मी इथं लावलं आहे तिकडे पुढे. कढीपत्ता घेतला नेहमीप्रमाणे. झेंडूची झाडं खूप सारी आहेत. आळू आहे, आता नागपंचमीला आळूची भाजी बनवतात. इकडे सुद्धा आहे आळू, दरवेळेला आई देते गावाकडून. आणि आता सगळं भाज्याच भाज्या दिसतील पाठीमागे. पुढच्या टायमाला जेव्हा मी येईन तेव्हा भाज्या घेऊन जाईन. इथे आहेत हळदीची पानं जी गणपतीला लागतात. झेंडूची भरपूर झाडं झालेत, टोमॅटोची पण आहेत. आणि इथे असं मस्त असं त्यांनी वेलीवरती जायसाठी पण लाकडं वगैरे लावून ठेवलेली आहेत. आणि इकडनं आहेत बटाट्याची झाडं, तिकडे आहेत टोमॅटोचं झाड, साईडनं अशी लावलेली आहेत. पहिला मी इथेच राहायची, पण झाडं लावायची वगैरे एवढी काही आवड नव्हती मला लहान असताना. कधीच मी घराच्या पाठीमागे येऊन एखादं झाड लावलं असेल मला आठवत नाही, कारण मी लावलंच नाही. तेव्हा हे काही नव्हतंच. अभ्यास करायचा, खेळायचा, ह्याच्यामध्येच दिवस गेले. आता तिकडे जागा नाही, घराच्या पाठीमागे नाही, पुढे पण नाही. जे काही घराची जागा असेल तेवढीच आहे सासरी. पण आता झाडं लावायची आवड आहे, त्यामुळे आता कुंड्यांमध्ये वगैरे लावणं चालू असतं. पण जेव्हा कधी इकडे येते आवर्जून तिकडचं एखादं झाड मी इकडे घेऊन येते लावायला. आणि आता लिचीचं झाड मी लावलं होतं, म्हणजे ग्रेशू लावली होती बी कुंडीमध्ये आणि छान दोन झाडं आली होती, ती इकडे आणून लावली, म्हणजे इकडे छान ग्रोथ होईल त्याची.
तर चला आता मी निघते, वेळ झाला आहे. आई भेटली आम्हाला, नाश्ता झाला. तर आता चालली मी परत. मस्त असं जेवण झालं, आळंब्याची भाजी आणि भाकरी. चला निघते आता. आईला बाबाला वगैरे भेटून मी जायला निघाली. भरपूर ऊन होतं, जसं तुम्ही आता बघताय रोडवर तुम्हाला अजिबात पावसाचा एक थेंब दिसत नाही आहे. आणि येतेवेळी थोडासा हलकासा पाऊस होता, पण जातेवेळी इतकं ऊन लागत होतं की ते जॅकेट आणलेलं त्याचा काहीच फायदा नाही झाला. पण बरं आहे, भिजायच्या आधी आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर खूप पाऊस आला, म्हणजे बऱ्यापैकी पाऊस पडला. आणि इतकं भारी वाटतंय हे वातावरण, ही ग्रीनरी बघून मस्त वाटतंय. जाताना पाऊस होता, तिथं गेल्यानंतर ऊन होतं, त्याच्यानंतर येताना पण ऊन होतं. आई पण भेटली आम्हाला, थोडा वेळ बसलो आम्ही, गप्पा मारलो, जे काम होतं तेही झालं. आईने आज भाकरी आणि आळंब्याची भाजी बनवलेली, शेतामधली आळंबी. ती खूप महाग भेटतात. आम्ही परवाच मार्केटमध्ये विचारलं होतं तर 200 रुपयाला फक्त एवढीशीच होती. 200 रुपयाला. त्या पण अशी खुललेली नव्हती, अशी एकदम बारीक होती ती, अशी एकदम बोटाच्या साईजची आणि एवढे एवढेशीच त्याच्या पुढच्या कळ्या होत्या, असे एवढे एवढे. 200 रुपये सांगत होते. मला वाटतं मिनिमम 5 काय 6 होते ते एका ह्याच्यामध्ये, एवढंच होतं. तर या दिवसामध्ये ते भेटतं. गावी एकतर माझ्या पप्पांच्या गावी माझे काका वगैरे ते देतात, किंवा ह्या वेळेला तर आईने करूनच आम्हाला बोलवलं होतं, त्यामुळे मस्त जेवण झालं. खूप आवडीनं खाल्लं यांनी. आणि ह्यांनी आईला सांगणारच होते की आळंबी वगैरे भेटली तर सांगा आई, मी यायला येतो म्हणून. आणि तेवढ्यात समोर ताट आलं, आळंब्याची भाजी आणि भाकरी. मस्त पोटभर खाल्लं आम्ही आणि थोडा वेळ गप्पा मारल्या. आई शेताकडे गेली. त्याच्यानंतर तिथले जे जे काही मी थोडंफार शूट केलं होतं ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. तर घरी आल्यानंतर ग्रेशू स्कूलमधनं आली होती आणि घरी आल्यानंतर तिच्यासाठी पण आईने आळंब्याची भाजी डब्यामध्ये घालून दिली होती. तर ग्रेशूनं पण थोडीशी खाल्ली आणि मग आता थोडा वेळ रेस्ट घ्यायचं म्हटलं, अजून थोडा वेळ आहे सिटीमध्ये जायला, तर थोडा वेळ रेस्ट घ्यायचं, मग चहा वगैरे घेऊन मग सिटीमध्ये जाऊन ज्या काही आठवड्याभराच्या भाज्या असतील त्या घेऊन यायच्या आहेत. तर चला, असं होता आजचा दिवस, छान गेला एकंदरीत, खूप छान वाटलं. आणि मी इडल्या इकडनं घेऊन गेले होते, त्या पण आईला आणि बाबाला खूप आवडल्या, त्यांनी पण छान आवडीनं खाल्ले. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.